नमस्कार, पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता दिवस माळवलेला बी आहे आणि आता आम्हाला भाजी करायची आहे. तर तुम्हाला वाटेल या कशी भाजी करू राहिल्या, तर आज आम्ही हरभऱ्याची भाजी करणार आहे. आणि आम्ही हरभऱ्याची भाजीचा पहिला बी व्हिडिओ टाकलेला होता, पण आता आम्हाला डबल करायची आहे. आणि आता आमच्या आतेबाई येईल आणि आतेबाई म्हणे आम्ही हरभऱ्याची भाजी करते म्हणे मी. आणि आता म्हणजे आतेबाईची थोडी पद्धत आहे ना आला की भाजीची, मग आता आते करणार आहे. तर आते आता भाजी सांगणार आहे आता भाजी कशी करायची म्हणून.
मी भाजीची पद्धत सांगणार आहे. भाजीमध्ये आपल्याला चिंच वापरायची आहे, शेंगदाणे सगळं शेंगदाणे वापरायचे आहे, लसूण जिरे मीठ मीठ मिरची ते वापरायचे आहे. पण त्याची बा टेस्ट कशी काय होईल ते नंतर आपण तुम्हाला दाखवणार आहे कमेंटमध्ये. हे मसाला काढलेला आहे, शेंगदाणे आपल्याला सगळं टाकायचे हरभऱ्याच्या भाजीला, थोडी चिंच टाकायची आहे, मिरच्या लसूण जिरे हे फोडणीला करायचं आहे. आणि मग नंतर त्या डाळीचं पीठ काढून आपल्याला भाजी बनवायची आहे. त्याची टेस्ट आपल्याला कशी आहे ते म्हणजे सांगायचं आहे. आता आपण हे मसाला वाटून घेऊ आणि हरभऱ्याची भाजी मी माझ्या पद्धतीने बनवते. माझ्याकडं
तर आता आपल्याला आतेबाईने सांगितलेलं आहे भाजीची पद्धत कशी करायची आहे. आणि आपल्याला फक्त मिरच्या लसूण आणि जिरे पाट्यावर वाटून घ्यायचे आणि आत्याला म्हणजे भाजीमध्ये आत्याला शेंगदाणे सगळं टाकायचे. तर आता आपण एवढं बारीक करून देऊ आत्याला. तर आता मी एवढं बारीक करून घेते आणि भाजीला आत्या चालू करून.
चला तर कविता आता तिकडे मसाला वाटवली, मी इकडे आता इकडे चूल पेटवते आणि भाजीची तयारी करते. आता
चला तर आता आपला मसाला बी बारीक झालेला आहे पाटेवरती आणि आत्याची चालू आहे चूल पेटायचं. तर आता आपल्याला म्हणजे आत्या भाजी करणार, त्याच्यामुळं चूल पेटून घेऊ राहिले आत्या.
चूल पेटवली बरं का मी आता. त्याला मी आता कढई ठेवते आणि भाजीची तयारी करते. आता जिरे आण ना बाई मसाला टाकायला. तेल टाक थोडं फोडणीला, तेल टाकलं. आता मी थोडं लसूण टाकते फोडणीला. लसूण लाल होऊन देते, मग जिऱ्याची फोडणी द्यायची आपल्याला. जास्ती कळली जिरे टाकते आता फोडणीला.
ते लाल झालेलं आहे म्हणा.
आता हे मसाला लाल झालेला आहे, जिरे न लसूण लाल झालेला आहे. मी आता ना मिरचीची फोडणी देते. हे थोडा चांगलं व्यवस्थित भाजून घेते आता.
कविता
अशी टेस्ट बाद भाजी झाली पाहिजे ना आपली. आता
पुढचा
थोडा मसाला लाल झाला का मग मग थोडं पाणी टाकून मग भाजी बनवायची आपल्याला. आता त्यांनी थोडी लाल झाली का मग त्याला थोडी चव वाढन त्याचीवाली.
कमी जळत होत्या मग चुलीला
टाकून नाही ना,
तर आता म्हणजे आमच्या आत्याची भाजीची पद्धत पहा. तर नुसती मिरची, लसूण आणि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे आत्याना, आणि जो मसाला होता ते टाकून आता चांगला मस्तपैकी परतून घेतलेला आहे. तर ते पहा आता आत्यावर चांगला मस्तपैकी परतून घेऊन राहिला मसाला. आते परत लाग मसाला.
हा थोडा राहिला अजून कच्चा आहे, चांगला परतून घेते.
हा का? हा
मग आपल्याला त्याची चांगली टेस्ट आली पाहिजे ना, कारण आवडीने आपली भाजी खाल्ली पाहिजे.
हा आम्ही पण केली ती भाजी हरभऱ्याची तर शेंगदाणे,
पण तुमची पद्धत वेगळी होती, माझी पद्धत वेगळी आहे.
त्याच्यामुळेच म्हणलं आत्या भाजी करीन.
मी जुन्या पद्धतीची भाजी बनवून राहिली आता.
हा ना,
आता मी फोडणी देऊ राहिले पाणी
अजून पण टाका.
बनवायची मला सांगा.
हा टाका ना तुम्ही.
मी आता चिंचचे तुकडे करून टाकते आता फोडणीला. चिंच बी उकळून निघली पाहिजे चांगली, मग ते आंबूस भाजी तयार झाली पाहिजे.
आंबूस लागेल.
हरभऱ्याची आंबा आणि चिचीची आंब ही इतकी टेस्ट वास भाजी बनवणार आहे आता मी. साऱ्यांनी आवडीन खाल्ली पाहिजे. दुसरं म्हणले पाहिजे ना आता लवकर भाजी बनवा.
तर हे मीठ.
आता हे थोडंसं मी वरून चवीपुरतं मीठ टाकते आता. त्याच्यानंतर आपल्याला सगळं शेंगदाणे टाकायचे. आता हे भाजी अशी मस्त टेस्ट बाज बनली पाहिजे.
तर आता आपल्या भाजीला आदन बी येईन. आता चांगला जाळ घातलेला आहे आत्यानं चुलीमध्ये, आणि आत्यानं हातामध्ये हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. तर आत्या तुम्ही भाजी घेतली ती, आता त्या भाजीमध्ये आपल्याला पीठ टाकायचंय.
थोडं डाळीचं पीठ टाकायचं आहे, ते चांगलं आता त्या उकळी येऊस तर आपल्याला पूर्ण काढून घ्यायची, ती भाजीमध्ये मिक्स करायचं आहे पीठ डाळीचं.
आणि तर आत्यानं भाजीमध्ये पीठ टाकून मिक्स केलेलं आहे एकदम भारी.
अशा पद्धतीने मी आता ते पीठ आणि हरभऱ्याची भाजी कालून घेतलेली आहे.
तर आत्यानी ना भाजीमध्ये पीठ टाकलं होतं आणि आत्याचं असं म्हणणं आहे का आपण भाजीमध्ये ना शेंगदाणे बारीक करून नाही टाकलेले आहे, त्याच्यामुळे आत्यानं आहे ना दर्शक पीठ एक्स्ट्रा टाकलेलं आहे भाजीमध्ये.
भाजी थोडी घट्ट झाली पाहिजे.
हा, भाजी थोडी घट्ट झाली पाहिजे, त्याच्यामुळे आत्यानं दर्शक पीठ जास्त टाकलेलं आहे. तर अजून त्याला उकळी बी नाही आलेली आहे. आत्या उकळी कधी येईल?
अजून पाच मिनिटं.
हा का, आपलं भाजीचा मसाला बी चांगला उकळलेला आहे ना. आता आजी आत्या आहे ना मस्तपैकी भाजी टाकू राहील त्याच्यामध्ये. तर आज भाजी एकदम भारी होणार आहे खायला.
पण आवडली पाहिजे ना ती, टेस्ट झाली पाहिजे ना भाजी चांगली.
मग आवडल ना, आता तुम्ही केलेली आहे त्याच्यामुळे आवडल ना. तर आता भाजी एकदम भारी होणार आहे. तर आत्यानं आता सगळी भाजी त्याच्यामध्ये टाकून दिलेली आहे ना. आता मस्तपैकी उकळी येऊस तर आपल्याला भाजी राहून द्यायची आहे चुलीवरती. तर हरभऱ्याची भाजी एकदम भारी लागते खायला, बाजरीची भाकर आणि हरभऱ्याची भाजी.
तर चांगली उकळी आल्यावरच त्याची टेस्ट येणार आहे ना.
हा, चांगली उकळी येऊन द्यायला होती ना.
शेंगदाणे दिसते.
तर आता आपली भाजी मस्तपैकी उकळ उकळलेली आहे भाजी भारी. आणि आपल्या भाजीला आहे ना कलर बी एकदम मस्त आलेला आहे. भाजी एकदम घट्ट बी झाली मस्तपैकी. तर याच्यामध्ये आत्या नाही ना शेंगदाणे चिंचा ते टाकेले, सगळं शेंगदाणे टाकेले, त्याच्यामुळे भाजी एकदम भारी लागणार खायला आणि भाजी एकदम भारी दिसू राहिली. तर चिंचा ते टाकलं असल्यावर आंबूस भाजी होती, एकदम भारी खाल्ला होती.
भाजी बी आंबूस आणि चिंच बी आंबूस असं.
तर आता आपली भाजी बी झालेली आहे आणि आमच्या आत्याने केलेली भाजीची पद्धत तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.